एक ए आय आणि एक टेम्पलेट यावरती आपण एक Shopify store build करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण किती सेल्स जनरेट करणार आहोत ते पाहणार आहोत. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण एक हजार व्ह्यूज जरी या व्हिडिओला आले तर किती पैसे आपण कमवले, त्याचा लॉस झाला का, फायदा झाला का, जे पण होईल ती रिअल रिझल्ट असणार आहे, तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून एक हजार व्ह्यूज तरी या व्हिडिओला येतील आणि त्याच्यानुसार आपण दुसरा व्हिडिओ पब्लिश करू. तर ए आय आणि टेम्पलेटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्यावरती क्लिक करा आणि आपण डायरेक्टली प्रोसेस चालू करूयात. सगळ्यात पहिला Shopifyवरती यायचं आहे, साईनअप करायचं आहे. आता गुगलवरनं करा, ईमेलवरनं करा, जे ज्याच्यातून करायचं आहे त्याच्यातून करा. आता एक स्टोअर बिल्ड करायचा आपल्याला, पण पहिला चॅट जी पी टीवरती जावा, एखादा प्रॉम्प्ट टाकून या ठिकाणी Shopify स्टोअरचं नेम सिलेक्ट करा. इथं तुमचं नेम टाका जे काय आहे ते. त्यानंतर इथं मोबाईल नंबर द्यायचा आहे, खाली जीमेल असणार आहे, त्यानंतर खाली सेव्ह करायचं आहे. इथं ऑनलाईन स्टोअरवरती यायचं आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, टेम्पलेट दिलेलं आहे. इथं तुमची थीम आहे ती इथं सेव्ह करून टाक टाकायची याची थीम. तुम्हाला लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, पुन्हा याला पब्लिश करून टाका. त्यानंतर ही लिओनार्डो वेबसाईट आहे, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये. वेबसाईटवरती यायचं आहे आणि आपल्याला एक इमेज जनरेट करायचं आहे. त्यासाठी चॅट जी पी टीवरती जायचं आहे, त्याला सांगायचं प्रोडक्ट काय आहे ते सांगितलं की सगळं त्यांनी प्रॉम्प्ट देते, कॉपी करायचं आहे, लिओनार्डोमध्ये यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये पेस्ट करायचं आहे. इथं लगेच तुमचं जे काही इमेज आहे ते जनरेट झाले, डाउनलोड करायचं आहे, पुन्हा लक्षात लगे त्याला ॲड करायचं आहे. आधी इम्पोर्टवरती क्लिक करा आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ही दुसरी झिप फाईल आहे ती डाउनलोड करा, इथं ॲड करा. त्यानंतर इथं सगळी माहिती भरायची आहे. काय टायटलमध्ये तुमचं स्टोअरचं नेम असणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुमची जे काही स्टोअरची डिटेल आहे ती डिटेल तुम्ही ॲड करायची आहे. इथं चॅट जी पी टीचा यूज करा तुम्ही, ते ॲड करायचं आहे. ॲड करून झालं की तुमचं पेज तयार आहे. इथं व्यवस्थितपणे पाहून घ्या, रिप्ले करून पाहून घ्या. आता इथं ट्रेंडिंग नाव हे आपण ॲड केलेलं आहे, हे स्टोअरचं नाव दिलेलं आहे आपण इथं, तर ट्रेंड बुक हे स्टोअरचं नाव आहे आणि हे बॅनरमध्ये शो केलेलं आहे आपण ट्रेंडिंग नावमध्ये. ठीक आहे, तुम्ही इथं बघू शकता भरपूर इथं एडिट करण्याचा ऑप्शन आहे. पहिला फर्स्ट इमेज आहे, बॅनर आहे, ते ॲड करून घ्या. आता हे महत्त्वाचं आहे, पहिला ते ॲड करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला सगळे प्रोडक्ट ॲड करायचे. पहिला ॲड इमेजवरती क्लिक करून जे काय तुमचं बॅनर आहे ते वेबसाईटवरती आल्यानंतर फर्स्टला जे बॅनर दिसेल ते पाहिलं जातं आणि त्यानंतरच कस्टमर ते जे काही प्रोडक्ट आहे ते खरेदी करणार आहे. तर पहिला बॅनर ॲड करायचं आहे. आपण बॅनर ॲड केलं, याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याच्यानुसार ते ॲड करा. चॅट जी पी टीचा यूज करा तुम्ही भरपूर प्रमाणात, त्यानंतर तुम्हाला सगळं स्टोअर करता येते, इथं बिल्ड करता येतं. फास्टमध्ये सगळी प्रोसेस करून घेतो, त्याच्यानंतर जे काय सांगायचं आहे ते तुम्हाला नंतर सांगतो. लगेच पहिला प्रोसेस करून घेऊ द्या.
बॅनर, इमेज, नेम सगळं झाल्यानंतर यायचं ऑनलाईन स्टोअरवरती. त्यानंतर तुमचं प्रोडक्ट आहे ते इम्पोर्ट करायचं आहे. आता लक्षात घ्या, ट्रेंडिंग नावमध्ये आपण लावलं होतं, त्याच्यानंतर खालच्या साईडला सगळे प्रोडक्ट येणार आहेत. तर ट्रेंडिंग नाव आहे आणि त्यानंतर सगळी प्रोडक्ट असणार आहेत, ते व्यवस्थितपणे बघून घ्या. बघा इथं होमपेज खाली असणार आहे. होमपेजवरती क्लिक केल्यानंतर जे काय प्रोडक्ट आहे ते सगळे प्रोडक्ट तुमच्या कस्टमरला इथं दिसणार आहेत तुमच्या वेबसाईटवरती, स्टोअरवरती. तर सगळी हे ॲड करून घ्या. होमपेज, ट्रेंडिंग नाव, जे काय पेज आहे किंवा होमपेज आहे, जे जसं आहे ते तुम्हाला जसं पाहिजे तसं खाली वर वर खाली काय जे करायचं ते करा, ते ॲड करून घ्या. सगळं बॅनर वगैरे सगळं तयार करून झालं की आता काय करायचं आहे लक्षात घ्या. एका बॅनरमध्ये एकच कलेक्शन लावायचं आहे, म्हणजे आता ट्रेंडिंग नाव घेतलेलं आहे तर हुडीज लावलेलं आहे, तर सगळे हुडीजच असणार आहे. त्याच्यानंतर ट्रेंडिंग वॉचेस असेल तर फक्त त्या कलेक्शनमध्ये वॉचेसच असले पाहिजे, दुसरं काय नाही. ते तुम्ही जे पाहिजे जसं पाहिजे तुमचं ट्रेंडिंगमध्ये ते तुम्ही ॲड करू शकता. आता मी मला जसं पाहिजे आहे त्या पद्धतीने मी ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं लक्झरी वॉचेस आहे, त्यामध्ये या ठिकाणी खालच्या साईडला आलं की सगळी वॉचेस लावलेली आहेत. तर बघा हे स्ट सगळं स्टोअर आहे ते अशा पद्धतीने बिल्ड केलेलं आहे. इथं सगळे वॉचेस आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हे सगळं कलेक्शन आहे ते सगळं व्यवस्थितपणे मॅनेज केलेलं आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार मॅनेज करायचं आहे याला.
एफ ए क्यूज तुम्हाला ॲड करायचं असेल तर ॲड करा किंवा चेंज करायचं असेल तर चेंज करा, पण लक्षात घ्या व्हिडिओला शेअर मात्र नक्की करा. एक हजार व्ह्यूज कंपल्सरी मला पाहिजे आहे, त्याच्यानंतरच आपण दुसरा व्हिडिओ ॲड करणार आहोत. आता त्या स्टोअरवरून मला पैसे किती आले, किती कमवले हे तुम्हाला पाहिजे असेल कमेंट करा. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असा कोणी नाही आहे जे अशा पद्धतीचे कंटेंट देत आहे. ए टू झेड स्क्रॅचपासून मी तुम्हाला पूर्ण झिरोपासून हिरोपर्यंत सगळ्या सिरीजमध्ये नेणार आहे. फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. व्हिडिओला शेअर नक्कीच करा.